Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Saswad नगर परिषदेच्या चोवीस तासांच्या नोटिशीला होर्डिंग मालकांकडून केराची टोपली. तब्बल दोन दिवस उलटूनही होर्डिंग सासवड शहरात उभेच. होर्डिंग मालकांना अभय कुणाचं? सासवड नगर परिषद का करते दुर्लक्ष? नुकत्याच घाटकोपर येथील दुर्घटनेनंतर होर्डिंगचा विषय ऐरणीवर आला आहे. हे होर्डिंग्ज जीव घेणे आहेत हे तर वेळोवेळी सिद्ध झालं आहेच. या होर्डिंगमधून निष्पापांचा जीव घेतला जातो, अशा या होर्डिंगवरती कारवाई करा अशी वारंवार मागणी देखील होते. घाटकोपर येथील दुर्घटनेनंतर सासवड नगर परिषद देखील तात्पुरत्या स्वरूपात का होईना खडबडून जागी झाल्यासारखी वाटली. सासवड नगर परिषदेने संबंधित सासवड शहरातील होर्डिंग उभारणाऱ्या होर्डिंग मालकांना चोवीस तासाची मुदत दिली आणि या मुदतीमध्ये चोवीस तासाच्या आत हे होर्डिंग काढून घ्या असं सांगितलं देखील. या बाबतीत प्रसारमाध्यमांमधून बातम्या देखील प्रसारित झाल्या, परंतु ही नोटीस बजावून चोवीस तासच नव्हे तर तब्बल अठ्ठेचाळीस तास उलटून गेलेले आहेत, म्हणजे दोन दिवस झालेले आहेत. तरी देखील सासवड शहरात तुम्ही समोर बघताय स्क्रीनवरती की सासवड शहरामध्ये अशाच पद्धतीने हे होर्डिंग्स उभे आहेत. या होर्डिंगवरती जाहिराती आहेत, या जाहिराती झळकल्या जात आहेत. हे अवाढव्य भव्य होर्डिंग्स हे असेच उभे का आहेत? सासवड नगर परिषदेने बजावलेल्या नोटिसीला होर्डिंग मालकांनी अक्षरशः केराची टोपली दाखवलेली आहे. या मुजोर होर्डिंग मालकांवरती का कारवाई केली जात नाही? या होर्डिंग मालकांना अभय नेमकं कुणाचं? हा संतप्त सवाल आता सासवडकरांकडून उपस्थित केला जात आहे. कारण चोवीस तासाची नोटीस होती आणि या नोटीसमध्ये सासवड नगर परिषदेने स्पष्टपणे आदेश दिला होता की चोवीस तासात हे होर्डिंग काढून टाका. परंतु आपण जर बघितलं तर समोर तुम्ही बघताय की सासवड शहरामध्ये होर्डिंग्ज अजूनही उभे आहेत. याचा अर्थ असा की या होर्डिंग मालकांना सासवड नगर परिषदच नाही तर प्रशासनाचा कसलाही धाक राहिलेला नाही आहे. शिवाय या होर्डिंग मालकांना अभय नेमकं कोणाचं आणि का हे होर्डिंग तात्काळ नेस्तनाबूत का झाले नाही, हा आता सवाल उपस्थित केला जात आहे. धन्यवाद.